हरिपाठ मंडळ श्री शंकर मंदिर देवस्थान सावरगाव येथे प्रभू श्रीराम उत्सव संपन्न. सावरगाव येथील श्री शंकर मंदिर देवस्थान येथे अयोध्या येथील राम मंदिरात श्रीरामलला प्रतिष्ठापना बावीस जानेवारीला आयोजित करण्यात आली. या उत्सवाच्या निमित्ताने गावातील प्रसिद्ध असलेल्या श्री शंकर मंदिर देवस्थान येथे पंधरा ते एकवीस जानेवारीपर्यंत संगीतमय रामायण कथा व बावीस जानेवारीला सकाळी आठ वाजता प्रभू श्रीराम व रामायण ग्रंथाचे झाकीसह गावात मुख्य रोडने प्रभातफेरी भजन मंडळ दिंड्या डीजेच्या गजरात काढण्यात आल्या. यावेळी गावातील भाविकांनी नाश्ता, चाय, दूध, लाडूचे वाटप केले. दुपारी बारा वाजता प्रभातफेरी मंदिरमध्ये पोहोचली. तेथे अयोध्या येथील राम मंदिरात श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्याचे थेट प्रक्षेपण मंदिरामध्ये दाखविण्यात आले. प्रतिष्ठापना सोहळ्यानंतर दोन ते चार कीर्तन ह ब प श्री श्रीरामजी बारई महाराज यांनी केले व लाहीप्रसाद वितरण करण्यात आला. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता दीपोत्सव कार्यक्रम एकवीसशे दिवे लावून करण्यात आला. सायंकाळी साडेसहा वाजता महाप्रसाद वितरण करण्यात आला. यावेळी प्रफुलजी हवाले, संजय खोडे, रुपेश बारी, अजाबराव रेवतकर, गुलाबराव काळबांडे, निळकंठ गिरटकर, तुळशीराम ठोंबरे, एकनाथ रेवतकर, सुनील रेवतकर, गणपती ठोंबरे, गणेश रेवतकर, गंगाधर देऊळकर, रितेश हिरुटकर, रवींद्र ठोंबरे, ज्ञानेश्वरजी बालपांडे, ज्ञानेश्वरजी मेटांगळे, गौरव रेवतकर, दिलीपजी तांदळे, संदीप बालपांडे, यशवंतराव बेलखेडे, पुरुषोत्तम बोडखे, गुणवंता काळबांडे, पप्पू बोदड, नरेश गुरव, बंडू हवाले, गजानन वाघमारे, राजेश ठोंबरे, संदीप काळबांडे, महेश बेलखेडे, रणजित देशमुख, सुजल बालपांडे, यश काळबांडे, जिल्हा परिषद सदस्या सौ पार्वतीबाई गुणवंत काळबांडे, संगीता लांबट, ललिता संजय खोडे, हरिपाठ मंडळ श्री शंकर मंदिर देवस्थान पदाधिकारी, कार्यकर्तांगण, महिला मंडळ, भजन मंडळ, गावकरी, भाविकांची गर्दी होती. यावेळी नरखेड पोलीस स्टेशनचे P I Krishna Tiwari, Savargaon police चौकीचे head constable Arunji Bhende, police पथक यांच्याकडून बंदोबस्त तैनात करण्यात आला. सावरगाव येथील सर्व बजरंगबली मंदिर देवस्थान, बाजार चौक सावरगाव, श्री मुनीश्वर महाराज देवस्थान, खंडेराव महाराज मंदिर मठ, गजानन महाराज मंदिर, गायत्री मंदिर आदी मंदिरात दीपोत्सव रोषणाई करण्यात आली व संपूर्ण गावामध्ये राममय वातावरण निर्माण करण्यात आले. प्रतिनिधी Mahesh Belkhade, Maharashtra today news, Savargaon.